नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा संपूर्ण निकाल तुमच्या समोर ठेवतो आहोत. बघूयात काय आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेचा संपूर्ण निकाल. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेमध्ये एकूण त्रेसष्ट जागा आहेत. ग्रामीण भागात बहात्तर टक्क्याहून अधिक मतदान झाल्याची बातमी पुढे आलेली आहे. त्यापैकी नऊ पंचायत समित्या तसेच एकशे सव्वीस प्रभागांचा देखील समावेश आहे. तर छत्रपती संभाजीनगर तालुक्यात आडगाव बुद्रुक या जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या विजय घोडके यांनी विजय मिळवला. अतिशय चुरशीचा हा मतदारसंघ होता आडगाव बुद्रुक. बलाढ्य नेत्यांनी या ठिकाणी निवडणुकीमध्ये नशीब आजमावलेलं होतं, पण शिवसेनेच्या विजय घोडके यांना आडगाव जिल्हा परिषद गटातनं विजय मिळवता आलेला आहे. त्याचबरोबर शिवसेनेच्या राधाकिसन पठाडे यांनी देखील लाडसावंगी जिल्हा परिषद गटातनं विजय संपादित केलेला आहे. अतिशय महत्त्वाचा हा लाडसावंगी जिल्हा परिषदेचा गट आहे आणि यामध्ये राधाकिसन पठाडे जे की भाजपचे अतिशय धडाडीचे कार्यकर्ते होते, शिवाय फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये मोठं वर्चस्व त्यांनी स्थापन केलेलं होतं. एव्हाना फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक देखील ते लढण्यास इच्छुक होते, पण पक्षश्रेष्ठींच्या निर्णयानंतर पक्षश्रेष्ठींच्या म्हणण्याला मान देऊन, त्यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी हा मतदारसंघ आत्ताच्या ज्या फुलंब्रीच्या आमदार आहेत त्यांच्यासाठी हा बहाल केलेला होता, सोडलेला होता. परंतु त्यांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये तिकीट नाकारण्यात आलं आणि मग त्यांनी लगेचच शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरचे नेते भुमरे यांच्याशी संपर्क करत त्यांनी शिवसेनेमधनं आपली उमेदवारी जाहीर केली आणि ते या ठिकाणी विजयी झाले. मोठा विजय लाडसावंगी जिल्हा परिषद गटातून बघायला मिळाला. गोलटगाव गटातनं ज्योती शिंदे, एक चळवळीतून आलेले कार्यकर्ते आणि त्यांच्या पत्नी ज्योती शिंदे यांनी गोलटगाव जिल्हा परिषद गटातनं विजय संपादित केलेला आहे. अपक्ष पद्धतीनं त्यांनी हा विजय संपादित केलेला आहे. त्यामुळे गोलटगाव जिल्हा परिषद गट हा देखील अतिशय महत्त्वाचा होता छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये. त्याचबरोबर करमाड जिल्हा परिषद गटातून भाजपच्या साधना कुलकर्णी यांनी विजय संपादित केला. या ठिकाणी देखील मोठी लढत होती, कारण करमाड, लाडसावंगी, आडगाव, सावंगी ही जी काही जिल्हा परिषद गट होती ही छत्रपती संभाजीनगर शहराच्या अगदी लागून असलेली जिल्हा परिषदेची गट होती. या ठिकाणच्या विकासाला जी मोठी चालना मिळते आहे आणि त्यातल्या त्यात जो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला एम I D सीचा आणि डी एम I सीचा भाग आहे याच जिल्हा परिषद गटांमधनं विस्तारित झालेला आहे. सावंगी, करमाड, लाडसावंगी, गोलटगाव आणि आडगाव ही अतिशय महत्त्वाची छत्रपती संभाजीनगर शहराला लागून असलेली ही मतदारसंघ आहेत आणि या सगळ्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चुरस ही बघायला मिळालेली होती. तर या ठिकाणी भाजपचे अजिनाथ धामणे यांनी विजय संपादित केलेला आहे. अजिनाथ धामणे हे गेल्या कित्येक वर्षांपासून भाजपचे कार्यकर्ते आहेत. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे कार्यकर्ते असणारे अजिनाथ धामणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर आत्ताचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या सानिध्यात त्यांनी राजकारणाचे धडे गिरवले आणि पुढे आता ते जिल्हा परिषद सावंगी या गटातनं विजयी झालेले आहेत, भाजपचे उमेदवार आहेत. तर दौलताबाद जिल्हा परिषद गट भाजपच्या लंकाबाई जाधव यांनी विजय संपादित केलेला आहे. वडगाव उत्तर पूर्व या जिल्हा परिषद गटातनं ठाकरे गटाचे ललित सोनवणे यांनी विजय संपादित केलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय चुरशीचा आणि अतिशय महत्त्वाची निवडणूक राहिलेला वडगाव पश्चिम मध्य पश्चिम जिल्हा परिषद गट या ठिकाणी अपक्ष भाजपचे पुरस्कृत उमेदवार सचिन गरड यांनी विजय संपादित केला. आणि मंडळी, तुम्हाला सांगायला अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी असं आहे की केवळ एका मताने या वडगाव मध्य पश्चिममध्ये सचिन गरड यांनी हा विजय संपादित केलेला आहे. भाजपचे ते पुरस्कृत उमेदवार होते आणि केवळ एका मताने त्यांना या ठिकाणी विजय संपादित करता आलेला आहे. त्याचबरोबर पंढरपूर ठाकरे गटाच्या उमेदवार विद्या गायकवाड यांनी या ठिकाणाहून विजय संपादित केला आहे. त्याचबरोबर पिंपरी हा जिल्हा परिषदेचा गट होता, या ठिकाणी भाजपच्या जयश्री पवार यांनी या ठिकाणी विजय संपादित केला. आणि याच पिंपरी जिल्हा परिषद गटात कचनेर पंचायत समिती गण आहे आणि या कचनेर पंचायत समिती गणात कल्याण गायकवाड यांनी विजय संपादित केलेला आहे. ते देखील भाजपचे उमेदवार आहेत आणि याच पिंपरी जिल्हा परिषद गटामधनं ते जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी इच्छुक होते कल्याण गायकवाड. त्यांना जिल्हा परिषद न मिळता ते पंचायत समितीवरती समाधान मानावं लागलेलं होतं आणि त्यांनी देखील विजय संपादित केला. त्यांच्याबरोबरच पिंपरी जिल्हा परिषद गटातनं जयश्री पवार यांनी देखील विजय या ठिकाणी संपादित केला. तर सिल्लोड तालुका, सिल्लोड तालुक्यातनं अजिंठा जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या आयशा हुसेन सय्यद यांनी विजय संपादित केला. शिवना जिल्हा परिषद गटात शिवसेनेचा निकिता राजेंद्र काळे यांनी विजय संपादित केला. उंडणगाव जिल्हा परिषद गटात भाजपचे डॉक्टर सचिन वाघ यांनी विजय संपादित केला. अंभई जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे अब्दुल अमीर सत्तार अब्दुल सत्तार यांचे चिरंजीव अमीर सत्तार यांनी विजय संपादित केला आहे. डोंगरगाव जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे देवीदास पालोदकर यांनी विजय संपादित केला आहे. भराडी जिल्हा परिषद गटात भाजपचे राधाकृष्ण काकडे यांनी विजय संपादित केला आहे. तर भराडी मधनं राधाकृष्ण काकडे, अंधारी जिल्हा परिषद गटातनं शिवसेनेच्या मंगला तायडे यांनी विजय संपादित केला आहे. केऱ्हाळा जिल्हा परिषद गटात भाजपच्या अनिता मोठे यांनी विजय संपादित केला आहे. केऱ्हाळामधनं शिवसेनेच्या उमेदवार अतिशय थोड्या फरकाने पराभूत झाल्या आहेत. तर घाटनांद्रा जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या आशा अर्जुन गाडे या विजयी झालेल्या आहेत. तर फुलंब्री तालुक्यात फुलंब्री तालुक्यात सगळ्यात महत्त्वाची आणि दिवसभर चर्चेत राहिलेली जिल्हा परिषद गट म्हणजेच वडोद बाजार जिल्हा परिषद गट, भाजपच्या अमोल वाघ, गोपाल वाघ यांनी या ठिकाणी विजय संपादित केला आणि याच वडोद बाजार जिल्हा परिषद गटामधनं मंगेश साबळे यांनी देखील ही निवडणूक जिल्हा परिषदेची लढवलेली होती, त्यामध्ये त्यांचा पराभव झालेला आहे. वडोद बाजार जिल्हा परिषद गटात अमोल वाघ जे भाजपचे उमेदवार आहेत ते विजयी झाले आहेत. मंगेश साबळे हे शिवसेनेकडनं उमेदवारी या ठिकाणी लढवत होते. तर बाबरा जिल्हा परिषद गटात भाजपचे उमेदवार जितेंद्र जयस्वाल यांनी विजय संपादित केला आहे. पाल जिल्हा परिषद गटात शरद पवार गटाच्या गीतांजली पाथरीकर यांनी विजय संपादित केला आहे. गीतांजली पाथरीकर व त्यांचे पती हे काँग्रेसचे पूर्वाश्रमीचे कार्यकर्ते आहेत आणि पाल जिल्हा परिषद गटात त्यांचा एक हुकमी वर्चस्मा या ठिकाणी बघायला मिळालेला आहे. गणोरी जिल्हा परिषद गटात भाजपचे उमेदवार निखिल चव्हाण यांनी विजय संपादित केला आहे. याच गणोरी जिल्हा परिषद गटात आत्ताच्या आमदार यांचा नातलगांचा हा विजय या ठिकाणी आहे. तर पैठण तालुका, पैठण तालुक्यात शिवसेनेने एक हुकमी सत्ता मिळवलेली आहे. बिडकीनचा गट सोडला तर सगळ्या पैठण तालुक्यात केवळ शिवसेना अस्तित्वात आहे. बिडकीनमध्ये ठाकरे गटाचे मनोज पेरे यांनी विजय संपादित केला आहे. पाचोडमध्ये शिवसेनेच्या शिवराज भुमरे यांनी विजय संपादित केला आहे. भुमरे घराण्यातनं पुन्हा एक राजकारणी या ठिकाणी उदयाला आलेल्या आहेत. ढोरकीनमधनं शिवसेनेच्या राधिका जगताप यांनी विजय संपादित केला आहे. चितेगावमधनं कृष्णा गिधाने यांनी विजय संपादित केला आहे. आडूळमधनं शिवसेनेच्या रुपाली पवार यांनी विजय संपादित केला आहे. दावरवाडीमधनं शिवसेनेच्या जयश्री वाघमोडे यांनी विजय संपादित केला आहे. पिंपळवाडी जिल्हा परिषद गटातनं कारभारी लोहकरे यांनी विजय संपादित केला आहे. विवाह मांडवा गटातनं नितीन तांबे यांनी विजय संपादित केला आहे. तर नवगाव जिल्हा परिषद गटातनं पांडुरंग आवटे यांनी विजय संपादित केला आहे. तर कन्नड तालुका, कन्नड तालुक्यातनं नागज जिल्हा परिषद गटात काँग्रेसच्या तृप्ती राजपूत यांनी विजय संपादित केला आहे. किशोर पिशोरमधनं ठाकरे गटाचे केतन काजे यांनी विजय संपादित केला आहे. करंजखेडामधनं राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्जुन पाटील यांनी विजय संपादित केला आहे. हातनूरमधनं भाजपच्या मीनाक्षी पवार यांनी विजय संपादित केला आहे. चिंचोली लिंबाजी या ठिकाणाहून शिवसेनेचे रावसाहेब पवार यांनी विजय संपादित केला आहे. कुंजखेडामधनं ठाकरे गटाच्या सुनंदा चव्हाण यांनी विजय संपादित केला आहे. जेऊरमधनं भाजपच्या मंजुषा मलदोडे यांनी विजय संपादित केला आहे. तर देवगारी देवगाव रंगारी जिल्हा परिषद गटातनं डॉक्टर संजय गव्हाणे यांचा विजय झालेला आहे. खुलताबाद तालुका, खुलताबाद तालुक्यातनं भाजपच्या प्रतीक्षा कापसे यांनी विजय संपादित केला आहे. वेरूळ जिल्हा परिषद गटातनं भाजपच्या रेखा चव्हाण यांनी विजय संपादित केला आहे. गदाना जिल्हा परिषद गटातनं भाजपच्या कुणाल दांडगे यांनी विजय संपादित केला आहे. तर खुलताबाद तालुक्यामध्ये केवळ भाजपा तिन्ही ठिकाणी विजयात आलेली आहे. तर सोयगाव तालुक्यामधनं फरदापूर जिल्हा परिषद गटात भाजपचे माहीस इद्रिस मुलतानी यांनी विजय संपादित केला आहे. आमखेडामधनं भाजपच्या पुष्पाबाई काळे यांनी विजय संपादित केला आहे. तर गोंदेगावमधनं ठाकरे गटाला विजय मिळालेला आहे. सुनीता चव्हाण या ठिकाणी विजय झालेला आहे. गंगापूर तालुका सावंगी या ठिकाणाहून भाजपच्या संगीता आमराव यांनी विजय संपादित केला आहे. आंबेलोहळ जिल्हा परिषद गटात भाजपचे रतन बत्तीसे यांनी विजय संपादित केला आहे. रांजणगाव जिल्हा परिषद गटात भाजपचे अमोल लोहकर यांनी विजय संपादित केला आहे. वाळूज मधनं राष्ट्रवादीच्या बालाजी सोनटक्के यांनी विजय संपादित केला आहे. तुर्काबादमधनं शिवसेनेच्या उमेदवार स्वाती पाटेकर यांनी विजय संपादित केला आहे. शिल्लेगावमधनं भाजपचे उमेदवार सविता जाधव यांनी विजय संपादित केला आहे. तर नेवरगावमधनं राष्ट्रवादीच्या वैजयंती शिरसाट यांनी विजय संपादित केला आहे. जामगावमधनं अपक्ष उमेदवार दीपा मुंदडा भाजप पुरस्कृत आहे ते यांनी विजय संपादित केला आहे. तर शेंदूरवादामधनं ठाकरे गटाचे कृष्णा साहेबराव पाटील डोणगावकर यांनी विजय संपादित केला आहे. माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले कृष्णा डोणगावकर यांनी शेंदूरवादा या ठाकरे गटाच्या वतीने हा विजय या ठिकाणी साजरा केला आहे. वैजापूर तालुका वाकला जिल्हा परिषद गटात अपक्ष पार्वतीबाई जाधव यांनी विजय संपादित केला आहे. तर बो बोरसरमधनं ठाकरे गटाचे कल्याण गायके यांनी विजय संपादित केला आहे. शिऊर जिल्हा परिषद गटात संजय निकम यांनी विजय संपादित केला आहे. संवंदगाव जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या नीताबाई राजपूत यांनी विजय संपादित केला आहे. लासूर गावमधनं संगीता तांबे यांनी शिवसेनेच्या उमेदवार होत्या, विजय साजरा केला आहे. धायगावमधनं शिवसेनेच्या उमेदवार श्रीराम गायकवाड यांनी उम- विजय साजरा केला आहे. वंजारगाव राष्ट्रवादीच्या पंकज ठोंबरे यांनी विजय साजरा केला आहे. तर महालगाव भाजपकडे आलेली आहे, अविनाश गलांडे हे या ठिकाणाहून विजयी झाले आहेत. तर मंडळी, या गंगापूर तालुक्यात सोयगाव, खुलताबाद, कन्नड, पैठण, फुलंब्री, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर तालुक्यातली ही सगळी विजयी उमेदवारांची यादी होती. त्रेसष्ट जागा होत्या, त्यापैकी बहुतांश जागा या भाजपच्या ताब्यात राहिल्याने या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरवरती जिल्हा परिषदेवरती भाजपचा झेंडा हा फडकताना दिसणार आहे.